तर बातमी राष्ट्रवादीच्या गोटातून. राष्ट्रवादीची समन्वय समितीची देवगिरीवर बैठक होणार आहे. बैठकीत विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीची ही बैठक झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज.
नक्की जगदीश, आज राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीत अजित पवार स्वतः उपस्थित राहणार, त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. देवगिरी बंगल्यावरती सायंकाळी 6 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि आपण बघतो आगामी आता विधान परिषदेची निवडणूक येते 11 जागांसाठी आणि त्यासाठी इच्छुक असे भरपूर उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आहेत आणि आपण बघतो यासाठी ही बैठक बोलवण्यात आणि या बैठकीमध्ये अंतिम निर्णय हा घेण्यात येणार आहे. कोण उमेदवार हा उभा राहणार आहे हा अंतिम निर्णय आज या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. आणि आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक देखील काही महिन्यांवरती आहे आणि त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे, कारण की लोकसभेमध्ये राष्ट्रवादीचा मोठ्या प्रमाणामध्ये पराभव झालेला आहे आणि या पराभव कुठेतरी विजयामध्ये रूपांतर करण्यासाठी ही बैठक देखील महत्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये विधानसभेसाठी संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर विधान परिषदेचे आमदारांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्यामुळे महत्वाची बैठक अशी ही मानली जात आहे.
जी मनोजजी, तुम्ही असेच जोडले गेले रहा.
जगदीश.
वळूया पुढील बातमीकडे.